22/8/25 रोजी पोस्टे बडनेरा हद्दीमध्ये रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावर तिलकनगर जो एरिया आहे त्याच्या आतमधल्या रस्त्यावरून अतुल ज्ञानदेव पुरी हे पुंडलिक बाबा नगरमध्ये राहणारे जे इसम होते त्यांची 3 अज्ञात आरोपितांनी हत्या केलेली होती. ते दररोज त्या रस्त्याने नांदुरा पोलीस स्टेशनला नांदुरा बुलढाणा जिल्ह्यामध्ये नांदुरा या ठिकाणी कामाकरता जात असत आणि त्यामुळे हल्लेखोरांनी त्याचा त्या ठिकाणी पाठलाग करून मृत्यू घडवून आणला, खून केला. या प्रकरणी अधिक तपास करता आम्हाला एवढंच दिसलेलं होतं की 3 जे आमचे म्हणजे CCTV check केले असता आमच्या क्राईम युनिटच्या पथकाने 3 आरोपी त्या ठिकाणी अंदुकसे दिसून आलेले होते एका मोपेडवर आणि त्या मोपेडवरून त्यांचे चेहरेपट्टी आणि इतर याच्यावरून शोध घेतला असता सदरचे आरोपी हे वर्धा जिल्ह्यामध्ये पळून गेल्याचं निदर्शनास आलेलं होतं. गोपनीय माहिती काढून त्याच्यावरून आमच्या टीम संदीप चव्हाण, महेश इंगोले, अनिकेत कासार यांनी सगळ्यांनी ते एकत्रित टीम्स फॉर्म करून त्याच्यामध्ये आमच्या पथकं त्या जिल्ह्यात पाठवली होती. त्याच्यावरून आम्ही साहिल उर्फ गोलू हरी मोहोड राहणार आदिवासी कॉलनी अमरावती आणि सक्षम विजय लांडे सध्या राहणार व्यंकय्यापुरा अमरावती आणि त्याचबरोबर तिसरा एक विधिसंघर्षित बालक असं ताब्यात घेतलेले आहे. त्याचबरोबर त्यांना मदत करणारे, आसरा देणारे असे 2 इतर विधिसंघर्षित बालक आहेत, त्यांनासुद्धा ताब्यात घेतलेलं आहे. असे एकूण 5, 2 आरोपी आणि 3 विधिसंघर्षित बालक यांना क्राईम युनिटच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. बडनेरा पोलीस स्टेशनचे अधिकारी या प्रकरणी अधिक तपास करत आहेत आणि क्राईम्स युनिट या गुन्ह्याच्या मुळापर्यंत जाण्यासाठी आणखीन आम्ही एकत्रितपणे प्रयत्न करत आहोत.
उद्देश काय होता सर आरोपी?
या गुन्ह्याचा उद्देश हा सुपारी किलिंग टाईपचा होता. याच्यातला मूळ आरोपी जो आहे, ज्यांनी सुपारी दिली किंवा ज्यांनी ही हत्या घडवून आणली, त्याच्यापर्यंत आम्हाला अजून पोहोचायचं आहे, परंतु आम्हाला विश्वास आहे निश्चितपणे एखाद दुसऱ्या दिवसामध्ये आम्ही त्याचा शोध घेऊ.